अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत वर्ग नववी दहावी या दोन वर्गासाठी शाळेत शिकवण्यासाठी शिक्षक नाही आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात येताना पाहायला मिळत आहे. मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान या चार प्रमुख विषयांचे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं मोठं नुकसान होत आहे. नया अकोला जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक मच्छिंद्र अभ्यंकर यांनी आतापर्यंत जवळपास तीन वेळा शिक्षण विभागाशी पत्रव्यवहार केला आहे. मात्र अद्याप त्यांच्या पत्राची दखल घेतली गेली नाही. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दररोज शाळेत येत आहेत, मात्र त्यांना एकाही विषयाचं शिक्षण मिळत नसल्याचं पाहायला मिळत आहे. सोबत काही विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता मोठ्या प्रमाणात खालावत जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
मी मी आस्था दीपक बागडे, नया अकोला येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत वर्ग नववीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेत शिक्षक नसल्यामुळे आमचं शिक्षणाचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि आता नववी आणि दहावीमध्ये आमचे पेपर आहे, तर आम्ही पास होणार की नापास? आणि आम्ही शाळेमध्ये येतो आणि रिकामेच बसले राहतो, आमचा एकही पिरियड होत नाही. त्यामुळे आमचं शिक्षणाचं खूप मोठं नुकसान होत आहे. तरी आम्ही सी ओ मॅडमला विनंती करतो की त्यांनी तात्काळमध्ये आम्हाला शिक्षकाची मागणी करून द्यावी.